साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी भारतरत्न एल्गार महासभा मुंबई या संदर्भात आज फलटण येथे पूर्वनियोजन बैठक आपल्या मार्गदर्शनाखाली, अध्यक्षतेखाली पार पडलेली आहे. या ठिकाणी आपण बोलताना सांगितले की आम्ही शरद पवार सोबत अलायन्स केलेले आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील चार जागा आपल्यासाठी मागितलेल्या आहेत. त्यामध्ये फलटण ही जागा अनुसूचित जाती मतदारसंघासाठी राखीव आहे. त्यामध्ये आपण फलटणचाही उल्लेख केलेला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
सर्वांना जय भीम, जय लहुजी. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष आहे आणि त्या पक्षाची अलायन्स शरद पवार साहेब यांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी त्याच्याशी आहे. आम्ही एकूण सहा जागा मागितलेल्या आहेत पवार साहेबांच्या पक्षाकडे. तर महाविकास आघाडी आहे आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटप अजून झालेलं नाही. शरद पवार साहेबांच्या वाट्याला कोणत्या जागा येतात त्याच्यावर त्या जागा ठरणार आहेत हे त्यांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे. तरीसुद्धा इलेक्शनच्या पूर्वी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची ताकद दाखवण्यासाठी आम्ही मुंबईमध्ये भायखळा येथे अण्णाभाऊ साठे नाट्यगृहामध्ये सत्तावीस सप्टेंबर रोजी भारतरत्न एल्गार महासभा घेतलेली आहे. सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावा याच्यासाठी अनेक वर्षे संघर्ष सुरू असताना सुद्धा हे केंद्र सरकार त्याची दखल घ्यायला तयार नाही, राज्य सरकार त्याची दखल घ्यायला तयार नाही. आणि म्हणून भारतरत्न मिळावा हा त्या महासभेचा विषय आहे. आणि दुसरा एक विषय असा आहे की अण्णाभाऊ साठेंचं स्मारक महाराष्ट्रात कुठंच नाही. जे मुंबईला आहे ते एक गुंठ्यामध्ये आहे, ते एक गुंठ्यातलं स्मारक स्मारक होऊ शकत नाही. वाटेगावला जे युतीच्या काळात स्मारक बांधलं ते स्मारक नाही, आमचा दावा आहे. चार भिंतीन पत्र मारून ते स्मारक म्हणून डिक्लेअर केलं, हा त्या समाजाचा आणि अण्णाभाऊंचा फार मोठा अवमान बी जे पीवाल्यांनी केलेला आहे. आणि म्हणून राष्ट्रीय लेवलचं स्मारक मुंबईमध्ये व्हावं आणि म्हणून गोल गोल्ड मिल म्हणून एक मिल आहे, ती शासनाच्या ताब्यात आहे. ती जमीन सात एकराची आहे. त्या सात एकराच्या जमिनीला अण्णाभाऊ साठेंच्या पदस्पर्शानं ती भूमी पुनीत झालेली आहे. कारण का गोल्ड मिलमध्ये अण्णाभाऊ साठे कामाला होते. त्या गोल्ड मिलच्या सात एकराच्या जागेवर राष्ट्रीय लेवलचं स्मारक अण्णाभाऊंचं व्हावं ही एक आमची दुसरी मागणी घेऊन आम्ही ती महासभा घेतलेली आहे. त्या महासभेचे उद्घाटक शरद पवार साहेब आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून त्या महाराष्ट्राचं उगवतं नेतृत्व ते सत्यजित पाटील आहेत. अशा पद्धतीचा हा फार मोठा एल्गार परिषद होणार आहे. त्या परिषदेमध्ये फलटणच्या लोकांनी सुद्धा मोठ्या संख्येने यावं असं आम्ही त्यांना आवाहन करतो. कारण का आम्ही ज्या जागा मागितल्या त्याच्यामध्ये फलटण ही जागा आम्ही मागितलेली आहे आणि फलटणमध्ये कोण लढायचं त्याचा उमेदवारसुद्धा आमच्या मनामध्ये आहे. जर ही जागा सुटलीच आम्हाला तर मोठ्या ताकदीनं फलटण आम्ही लढवणार आहोत. कारण का मातंग समाजाकडे सध्या सर्वच पक्षाचं म्हणावं तसं लक्ष नाही, दुर्लक्ष झालेलं आहे. त्या मातंग समाजाला सुद्धा प्रतिनिधित्व मिळावं याची मागणी आम्ही शरद पवारांच्याकडे केलेली आहे, त्यांनी ती मान्य केलेली आहे. फक्त त्यांच्या वाट्याला कोणत्या जागा येतात त्याच्यावर ते ठरणार आहे.
खरं तर फलटण जर त्या त्यांच्या वाट्याला आली तर नक्कीच ती जागा डेमोक्रॅटिक पार्टीला मिळेल याची आशा आहे. आणि त्या आशावाद मनाशी बाळगून आम्ही मोठी महासभा मुंबईला घेतो, त्या सभेला मोठ्या संख्येने यावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
मुंबई या ठिकाणी भारतरत्न एल्गार महासभा होणार आहे, यासाठी समाजातून, इतर समाजातून सुद्धा मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य मदत होते. अनोळखी व्यक्ती मदत करत आहेत. अजिंक्य भैया चांदणे यांच्या आम्ही फेसबुक पोस्टवर अनेक वेळा पाहिलेले की यांनी पाच हजार दिले, अकरा हजार रुपये दिले, अशा प्रकारे मदत भारतरत्न एल्गारसाठी मिळत आहे. काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर समाजातूनच आर्थिक मदत आम्हाला होऊ लागलेली आहे. समाजाला खरं तर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचा बेस मातंग समाज आहे. पहिल्यांदा राजकीयदृष्ट्या राजकारणामध्ये प्रवेश करणारी ही पहिली प्रक्रिया आहे, पहिली पिढी आहे. पूर्वी मातंग समाज बेसवर कोणताच पक्ष नव्हता आणि मातंग समाजाच्या दानशूर लोकांना ते आवडलेलं आहे आणि त्यांना एक स्वप्न पडतं की उद्याच्या काळामध्ये ह्या पक्षाची सत्ता महाराष्ट्रात येईल, मातंग समाज राजकारणामध्ये दखलपात्र होईल. ह्या आशेपोटी आनंदापोटी भरभरून लोक आम्हाला आर्थिकसुद्धा मदत करू लागलेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागतच करतोय. आणि जे मदत करतात त्यांची नावंसुद्धा आम्ही डिक्लेअर करत चाललो आहे. म्हणजे मी आज ह्या बैठकीमध्ये सुद्धा असं आवाहन करतो, पाच सहा दिवस राहिलेले आहेत, ज्यांना कोणाला आर्थिक मदत करायची असेल ती अजिंक्य भैया चांदणे आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या नावावर करायला काय हरकत नाही. आणि जर ते केलीच तर आम्ही मुंबईच्या त्या एल्गार परिषदेमध्ये सुद्धा ते नावं डिक्लेअर करून त्यांचा सन्मान करणार आहोत.
या ठिकाणी आपण जे युथच्या जिल्हाध्यक्षांची निवड केलेली मंगेश आवळे, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
मंगेश आवळे हे अनेक पक्षामध्ये संघटनांमध्ये पूर्वी काम करत होते, पण म्हणावं तसा त्यांचा मान सन्मान तिथं झालेला नाही, हे त्यांनी कबूल केलेलं आहे. मी त्यांना म्हटलं की बाबा आता तुमचं जे काम करून झालेलं इतर पक्षांमध्ये संघटनामध्ये, आता आपलं घर झालेलं आहे. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा स्वतःचं घर आहे, राजकीय घर आहे. इतर ठिकाणी काम करण्यापेक्षा आपल्या घरामध्ये काम करून आपलं घर त्याची जर डागडुजी केली तर पुढच्या पिढीला त्याचा चांगला आसरा मिळेल, हे त्यांना पटलं आणि ते स्वगृही पुन्हा परत आलेले आहेत. म्हणून मी त्यांना जिल्ह्याचा युवक अध्यक्ष म्हणून डिक्लेअर केलेला आहे.
धन्यवाद.